आबाळा एवढा नेता जाणं हे काय असतं हे आज संपूर्ण महाराष्ट्राला कळलं. वेळ पाळणारा नेता होता, परंतु वेळेआधीच तो गेला. अजित पवारांवर असा काळाचा घाला पडेल आणि अजित पवार असे अचानक आपल्यामधून निघून जातील असं कुणालाच वाटलं नव्हतं. हा व्हिडिओ बनवताना इतकं दुःख होतंय आणि इतकं मन म्हणजे असं भरून आलंय, शब्दसुद्धा तोंडातनं फुटत नाही. कारण अजित पवार जे होते ते अख्ख्या महाराष्ट्राचं इतकं लाडकं नेतृत्व होतं. मिश्किल स्वभाव, मस्करी, कुठलाही प्रश्न विचारा त्यांनी त्या प्रश्नाला टाळलं नाही. कधी गर्व घमंड असा त्यांच्यामध्ये गेलाच नाही. शेवटच्या क्षणामध्ये काम करत राहिले, काम करत होते आणि काम करता करताच आज महाराष्ट्राला पोरकं करून मात्र ते नक्कीच गेले. व्हिडिओमध्ये आज अजित पवारांबद्दल काय बोलावं आणि काय नाही बोलावं असं झालंय. पवार म्हणजे एक जिवंत, महाराष्ट्रातला जिवंतपणा म्हणजे अजित पवार होते. अजित पवार म्हटलं की असं वाटतं आपल्या घरातलाच कोणी सदस्य आहे का काय. राज्याचे उपमुख्यमंत्रीपदावर असताना जे आज अजित पवारांचं अचानक असं विमान दुर्घटनेमध्ये जे त्यांचं निधन झालंय, त्यांचा मृत्यू झालाय, हा खरंच पचनीच पडत नाहीये. ज्यावेळेस सकाळ सकाळी ह्या न्यूज कानावर पडल्या की आता अजित पवार आपले महाराष्ट्राचे दादा आपल्यामध्ये नाही आहेत, हे म्हणजे ज्यावेळेस क त्यावेळेस पहिली गोष्ट तर त्या गोष्टींवर विश्वासच बसत नव्हता आणि इकून तिकून विश्वास बसला तर इतक्या दुर्दैवी त्यांचा अंत झाला आहे हे ऐकूनसुद्धा मन सुन्न झालं. तर दादांचे जे अंत्यसंस्कार आहेत ते बारामतीमध्ये होणार आहेत. शेवटी त्यांचं मृत्यू, त्यांचं मरण हे बारामतीतच झालं. आणि दादांचा स्वभाव जो होता तो कुणालाही त्यांचं त्यांचं असं करून घेणारा स्वभाव होता. महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान हे अजित पवारांचं आहे. आज पवार साहेब गेलेत, अजित पवार गेलेत, परंतु महाराष्ट्र हा पोरका झाला आहे. महाराष्ट्राने आता कुणाकडे बघावं असंच झालंय. तर त्यांचं जे पार्थिव आहे त्याचे सगळे चिथड्या झालेल्या आहेत, मुंडकं एकीकडं, धड एकीकडं. त्यांच्यावरती अंत्यसंस्कार उद्या सकाळी करण्यात येणार आहेत असंच म्हटलं जातंय. तर तुम्हाला म्हणजे ख खरंच हे ऐकून कसं वाटलं हे खाली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खरं जर विचार केला तर म्हणजे खरं जर सांगायचं म्हटलं तर पवारांबद्दल खूप निष्ठावंत कार्यकर्ते हे आपल्याकडं होतं. अजित पवारांनी कधीच कुठल्या कार्यकर्त्यांना नाही म्हटलं नाही किंवा कितीही कामात असेल आणि एखादा कार्यकर्ता जर त्यांना भेटायला गेला, एखादी अडचण घेऊन जर पवारांकडे गेलास तर पवारसाहेबांनी त्यांचं कायम ते ऐकून घेतलं आहे किंवा म्हणजे त्याच्यावरती निदान काढण्याचा प्रयत्न हा अजित पवारांनी नक्कीच घेत केलेला आहे. त्यानंतर कायम त्यांनी महाराष्ट्राचा विकास कसा होईल याच्याबद्दलच विचार केला आहे आहे. खरंच हे असा अकाली मृत्यू आणि म्हणजे खरं तर हा मृत्यू त्यांचा संशयास्पद म्हणजे असं म्हणजे विश्वासच बसत नाही आहे. स सरकार म्हणजे ह्या व्हिडिओमधून एवढंच आहे की त्यांचा मृत्यू झाला आहे हे पचनी पडत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या मृत्यूची चौकशी व्हायला पाहिजे. प्लेन का बरं क्रॅश झालं, कसं क्रॅश झालं हे सुद्धा कळणं खूप गरजेचं आहे. कारण इतका मोठा नेता, त्याचं प्रायव्हेट जेट आणि सगळं सुरक्षा व्यवस्थित असताना प्लेन क्रॅश होणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर त्याच्याबद्दलसुद्धा जी सुप्रीम कोर्टाच्या निगराणीमध्ये याच्या याच्यावरती जे हे आहे, काय म्हणतात त्याला, चाचणी आहे किंवा तपासणी आहे, ते इन्व्हेस्टिगेशन आहे, ते झालं पाहिजे. आणि पण पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी जाता जाता महाराष्ट्रातल्या लाडक्या, सगळ्यात दमदार, दिलखुलास आणि दिल दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय अजितदादा पवार यांना माझ्याकडनं पुन्हा पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. आणि पवारसाहेब, तुमच्यासारखा नेता परत कधी होणार नाही. तुम्ही आम्हाला सगळ्यांना फार लवकर सोडून गेले. तुम्ही इतक्या लवकर खरं तर जायला पाहिजे नव्हतंच होतं, परंतु आता नियतीपुढं कुणाचं काय चालणार. आणि खरंच आभाळा एवढा, आभाळापेक्षाही मोठा म्हटलं तरी नेता आज महाराष्ट्राला सोडून गेला आहे, त्याचं खूप खूप दुःख वाटतंय.